काँग्रेसकडून ऑपरेशन लोटस पुन्हा सुरू करण्यात आलेलं आहे का? आणि एक काँग्रेसचा आणखी एक नेता पुन्हा भाजपमध्ये जाणार अशा पण चर्चा आहे.
नाही, एकदा हे ऑपरेशन जे लोटस आहे किंवा ऑपरेशन फोकस आहे किंवा पन्नास खोके एकदम ओके जे आहेत, या सगळ्यांच्या मागे भ्रष्टाचार आहे आणि जात असणारा माणूस जो आहे तो स्वतःचे काही अडचणी ज्या आहेत त्या सोडवण्याकरता जात आहे. हे सर्वसाधारण सत्य हे समाजापुढे आपल्या सगळ्यांपुढे हे आलेलं आहे. त्यामुळे जात असणारा माणूस का जातो याकरता पक्ष अध्यक्ष म्हणून मला जबाब जरूर त्याची जबाबदारी ने उत्तर त्याचं देणं हे माझ्या कर्तव्याचा भाग आहे. मात्र ते जाणारे का जात आहेत हे हे सर्वश्रुत आहे.
कैलास गोरंट्याल यांनी अद्यापपर्यंत तुमच्या पक्षाचा उपाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाही. तुम्ही त्यांची काही समज घालण्याचा प्रयत्न करणार?
दस्तुरखुद खासदार साहेबांनी त्यांच्या त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी पक्ष पातळीवर पक्षाचे प्रतिनिधी म्हणून गेले होते, त्यांची तिथे भेट झालेली होती.
काय
गोरंट्याल राजीनाम्याचं काय?
मोठे मोठे नेते चाललेले आहेत, सोडून चाललेले आहेत आणि सर्वांचा एकच आरोप आहे की वरिष्ठ आमच्याकडे बघत नाहीयेत.
सर, असं बोललं जातं की गोरंट्याल गेल्यानंतर काँग्रेसला कोणताही चेहरा उरलेला नाही.
नाही, काळ जो आहे हा काळ खाली राहत नसतो. गाडी चालत असताना ती गाडी गाडी थाकत असते किंवा दुसरे जे प्रभाव असतात त्यांचा समज असतो की हा गाडी चालवला जातोय, मात्र हा तसा नसतो. तर ती तशी मोटर जी चालत असते ती चालवणाऱ्या शक्ती वेगळी असते.
बैलगाडी खाली मोटर नाही.
हा, मी वाहन म्हटलं तुम्हाला,
सर, एक प्रश्न असा
प्रत्येक नेते चाललेले आहेत, चाललेले आहे, प्रत्येक जे
मी काही बैलगाडी म्हटलं नाही माझ्या तोंडातून.
एकनाथ एकनाथ खडसे एकनाथ खडसे यांनी आता असा गंभीर आरोप केलेला आहे की राज्यातली पोलीस यंत्रणा त्यांच्या घरावर नजर ठेवते, त्यांच्यावर पूर्णपणे देखरेख केला जातो.
पक्ष सोडून चाललेले आहेत त्यांचं एकच म्हणणं आलंय की हायकमांड त्याच्याकडे लक्ष देत नाहीये. देखरेख करतो.
दुसरं त्याला जोडूनच सर, जर एका
संकटमोचक म्हणून मिरवणारे एक मंत्री आहेत, ते अत्यंत खालच्या पातळीवर कशा पद्धतीने त्यांना त्रास देत आहेत हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचं जे म्हणणं आहे त्याची शहानिशा करावी, त्याचा पोलिसांनी तपास करावा आणि नाक वेठीस धरल्या जर जात असेल तर हे चुकीचं आहे.
तर लोकसभेमध्ये ऑपरेशन सिंदूरवर.
तर प्रत्येक नेते सोडून चालले आहेत, भरपूर आता गळती लागलेली काँग्रेसला आणि ज्या प्रत्येकाचं एकच म्हणणं आलंय की हायकमांड आमच्याकडे लक्ष देत नाही, आमचं त्यांच्याकडे कोणी सुनावणी करत नाहीये. एकीकडे भाजपचा जसा दबाव आहे तुम्ही म्हणताय की त्यांना ब्लॅकमेल ईडी बिडिंग काय काय असेल, त्याच्यावर काहीतरी कारवाई करण्यासाठी त्यांचे वरिष्ठ त्याच्याकडे बघत नाहीये, त्यांना मदत करत नाहीये, असं प्रत्येकाचं म्हणणं आलेलं आहे.
नाही, हा हा द्राक्ष आंबट या प्रवर्गातील आरोप आहे. पक्ष हा सगळ्यांशी चर्चा करण्याकरता तयार आहे. चोवीस तास उपलब्ध पक्षाची निरीक्षकाची पद्धती एक सिस्टीम लावलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाचं हिअरिंग आहे, प्रत्येकाच्या शंका ज्या असतील त्याचं समाधान केलं जाईल आणि सगळ्यांनी सोबत आपण राहून चालावं हे पक्षाचं धोरण आहे. त्यामुळे हिअरिंग नाही, ऐकलं जात नाही असं नाही, कारवाई करायला आम्ही तयार आहोत. नवीन नवीन इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आता नवीन तालुका अध्यक्ष होत आहेत, नवीन पक्ष बांधणीची प्रक्रिया सुरू झाली, लवकरच नवीन कार्यकारिणी पण जाहीर होणार आहे. त्यामुळे पक्ष बांधणीची कारवाई जी आहे ती सुरू आहे. ज्यांना थांबायचंच नाही तर ते खोटे नाटे आरोप करून पक्षातून जात आहेत. त्यामुळे त्यांना खूप गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नाही. त्यांच्या जागी नव्या दमाची टीम जोडणं ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
लोकसभेमध्ये.
लोकसभेमध्ये आज ऑपरेशन सिंदूरवर.
संसदेमध्ये.